शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आली आहे. खरीप हंगामामध्ये अतिवृष्टी व पूर, चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांच्या शेतीपिकांचे अतोनात नुकसान झाले. अशा या शेतकऱ्यांना मदत निधी वितरित करण्याचा शासन निर्णय GR काढण्यात आला आहे. राज्यातील 11 जिल्हे यामध्ये पात्र झाली आहे. त्या जिल्ह्यांची नावे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. ज्या 11 जिल्ह्यामध्ये नुकसान झाले आहे त्या शेतकऱ्यांना सरसकट हेक्टरी 15,000 रुपयाचा निधी शेतकऱ्यांच्या खात्यात वितरित करण्यात येत आहे. ते 11 जिल्हे आहे कोल्हापूर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर, अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा करण्यात येत आहे. ही एक शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची अशी बातमी होती. अशाच प्रकारच्या ताज्या अपडेट माहिती पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.